सोशल मीडियावरती सतत विविध व्हिडिओ हे व्हायरल होत असतात. त्यात बऱ्याचदा प्राण्यांचे व्हिडिओ देखील व्हायरल होताना आपण पाहतो. प्राण्यांच्या व्हायरल व्हिडिओमध्ये कधी ते पाळीव प्राणी किंवा एखाद्या व्यक्तीबरोबर खेळताना दिसतात. पण सध्या व्हायरल होत असलेल्या व्हिडिओमध्ये असं काहीतरी पाहायला मिळालं आहे की जे पाहून तुम्हालाही धक्काच बसेल. त्या अगोदर चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर आपल्या न्यूज चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. या व्हायरल होत असलेल्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की भर रस्त्यामध्ये एक मांजर निवांत बसलेली दिसत आहे. यावेळी रस्त्यावरून बऱ्याच गाड्या ये जा करत आहे. गाड्यांना पाहूनही मांजर जागेवरून उठत नाही. मांजरीला रस्त्यावर बसलेले पाहून एक बस चालक बस थांबवतो आणि मांजर बाजूला होण्याची वाट पाहतो. पण यावेळी मांजर उठून बसच्या चाकासमोर जाऊन झोपते. मांजर आत्महत्येचा प्रयत्न करत असल्याचे पाहून एक व्यक्ती तिला बाजूला खेचतो. हा व्हिडिओ सध्या तुफान व्हायरल होत असून मांजरीला तिचा जीव नकोसा का झालाय असल्याची शंका अनेक जण व्यक्त करत आहे. मात्र तुम्हाला या व्हिडिओवरती काय वाटते ते कमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा.